बुलढाणा जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून रिमझिम पाऊस बरसत होता, तर रात्री मुसळधार झालेल्या पावसामुळे नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलाय. खामगाव नांदुरा रोडवरील बोर्डी नदीला मोठा पूर आल्यानं पुराचं पाणी नागरिकांच्या घरात गेल्यानं संसार उद्ध्वस्त झालाय. तर गोडी नदीच्या पुलावरून आज सकाळच्या सुमारास श्रीहरी लॉन्स इथं लग्न सोहळा असून सोहळ्यासाठी आलेल्या पाहुण्यांची कार सुद्धा या पुरामध्ये वाहून गेलेली आहे. तर नांदुरा व खामगाव शहराचा संपर्क तुटला असून पुलावरून दुपारी 12 वाजेपर्यंत पाणी वाहणं सुरू होतं, त्यामुळे नांदुरा रोडवरील वाहतूक थांबवण्यात आली होती. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. बुलढाण्यात 2 दिवसाच्या रिमझिम पावसानंतर जोराचा पाऊस झाला, नदी नाल्यांना पूर आलेला आहे आणि या पुरामध्ये एक कार देखील वाहून गेलेली आहे. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या भागात देखील पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.